काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने केलेल्या प्रत्युत्तर हवाई कारवाईनंतर तुर्की आणि अझरबैजान या देशांनी पाकिस्तानला पाठिंबा दिला. या पार्श्वभूमीवर दी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनने या दोन्ही देशांविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत यंत्रमागधारक व कापड उद्योजकांनी तुर्की व अझरबैजानसोबत व्यापारी संबंध तोडावेत असे आवाहन केले आहे. असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी या संदर्भात दिलेल्या निवेदनात सांगितले की, कोरोना काळात भारताने तुर्कीला मदतीचा हात दिला होता. औषधे, पीपीई किट व मास्कसह विविध तातडीच्या सामग्री भारताने तात्काळ पाठवली होती. याशिवाय भूकंपाच्या संकटातही भारताने पुढाकार घेऊन मदतीची विमाने तुर्कीकडे रवाना केली होती. अशा प्रकारची मानवतेची मदत करूनही तुर्की व अझरबैजान यांनी भारताच्या विरोधात दहशतवादी पाकिस्तानची साथ दिली, हे अत्यंत दुर्दैवी व संतापजनक आहे, असे पाटील यांनी सांगितले. या संदर्भात तुर्कीहून मोठ्या प्रमाणावर होणारी यंत्रसामग्री आयात त्वरित थांबवावी, असेही असोसिएशनने सांगितले. तसेच भारतीय नागरिकांनी तुर्की व अझरबैजानमध्ये पर्यटनासाठी जाणे थांबवावे, असेही आवाहन करण्यात आले आहे. असोसिएशनने दोन्ही देशांचा निषेध करत त्यांना आर्थिक व सामाजिक पातळीवर वाळीत टाकण्याचे आवाहन सर्वसामान्य नागरिकांना केले आहे.